Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. रविवार एक जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन श्री शिवतीर्थ मध्यवर्ती बसस्थानक इचलकरंजी, वडगाव व हातकणंगले बसस्थानक येथे मोठ्या उत्साहात व पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. याप्रसंगी तीनही बसस्थानकांना रंगीबेरंगी रांगोळ्यांनी, फुलांच्या माळांनी आणि केळीच्या खांबांनी सजवून आकर्षक स्वरूप देण्यात आले होते. सकाळी नऊ वाजता आगारातील अधिकारी, पर्यवेक्षक आणि प्रवासी बंधू भगिनींच्या प्रमुख उपस्थितीत लालपरीचे विधिवत पूजन करण्यात आले. पूजनानंतर उपस्थितांना साखर पेढे वाटून शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमात आगार व्यवस्थापक सागर पाटील यांनी महामंडळाच्या प्रगतीत प्रवाशांचे योगदान महत्त्वाचे असल्याचे सांगून प्रवाशांसोबतचे हे नाते अधिक दृढ करण्यासाठी आणि उत्कृष्ट सेवा देण्यासाठी महामंडळ सदैव कटिबद्ध राहील असे मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक सुहास चव्हाण, सहाय्यक वाहतूक अधीक्षक श्रीमती शिल्पा थोरात तसेच इचलकरंजी आगारातील पर्यवेक्षक, चालक, वाहक, यांत्रिक व प्रशासकीय कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.